सिद्धांतानुसार आपल्यामध्ये पहिली पायरी सांगितलेली आहे भक्त. षटस्थल सिद्धांत आहे की नाही आपला? वीरशैवांचा सिद्धांत कोणता आहे माहिती आहे की नाही? कोणता सिद्धांत आहे? तुम्ही परमरहस्य वाचता की नाही? संपूर्ण परमरहस्य मन्मथ स्वामीने कशावर आधारित केलेला आहे? त्या परमरहस्यातून काय सांगितलेलं आहे? षटस्थल तत्वज्ञान सांगितलेलं आहे. सहा प्रकारच्या साधना करता करता साधकाच्या अवस्था परिवर्तित कशा होतात त्या सहा पायऱ्या सांगितलेल्या आहेत. त्याच्यातली पहिली पायरी म्हणजे भक्त आहे. आणि ती भक्त ही अवस्था आपल्यामध्ये निर्माण होण्यासाठी काय क्रिया करावे लागतात, काय कर्म करावे लागतात, कशी उपासना करावी लागते, काय साधना करावी लागते, या ठिकाणी प्रपंचाचा मोह कसा सोडावा लागतो, परमार्थाचा मोह कसा धरावा लागतो, हे सगळ्या क्रिया ज्या आहेत कर्म, हे आपल्याला हळूहळू चिंतनातून अकरा दिवस समजून घ्यायचे आहेत, आहे की नाही? मला वाटतं की आपल्या राहिलेल्या दिवसामध्ये सहा प्रकारच्या पायऱ्या तरी पूर्ण व्हाव्यात, कारण तीन दिवस झाले आपण एकाही पायरीवर अजून चढलो नाही. तरी पण आपण लवकरात लवकर त्याच्यावर कमी वेळेत जास्त चिंतन करण्याचा प्रयत्न करू आणि उद्या लवकर आपण आपल्या चिंतनाला सुरुवात करू. तुम्ही लवकर जर आलात तर लवकर करू, उशिरा आलात की सुरुवात करायला उशीर होते आणि आमची गाडी एकदा सुरू झाली की मग तुम्ही तुम्हाला या ठिकाणी झोपा येतात, तुमची गाडी निद्रिस्त अवस्थेत जाते, आहे की नाही? असं होता कामा नये, कारण जिथं झालेलं चिंतन मंथन हे कुठेतरी तुमच्या पदरात पडावं, तुमच्या हृदयापर्यंत या ठिकाणी बिंबावं, रुजावं, तर त्या ठिकाणी कुठेतरी तुम्हाला वर्षभर रवण करता येईल. मी त्या दिवशी सांगितलं की नाही, कीर्तन असेल, प्रवचन असेल, हे जिज्ञासू भावनेनं आणि कान आणि मन एकत्र करून श्रवण करावं लागतं. आणि हे कान आणि मन एकत्र करून केलेलं श्रवण चिंतन या ठिकाणी वर्षभर आपल्याला ते रवण करण्यासाठी, मंथन मनन करण्यासाठी कामी पडतं. पुढच्या अनुष्ठान आता होईल नाही होईल तो नंतर व्यवस्थापकाचा व्यवस्थेचा भाग आहे. काही तांत्रिक अडचण येऊ शकतात किंवा त्याच्यामध्ये काही गोष्टी वेगळ्या तऱ्हेनं त्या ठिकाणी अडथळे येऊ शकतात, तो भाग व्यवस्थेचा आला, होईल नाही होईल, परंतु आपल्याला तो चिंतन ते मनन त्या ठिकाणी सातत्यानं आपल्या बुद्धीमध्ये आपल्या मनामध्ये ते रुजल्या गेलं पाहिजे आणि ते झालं पाहिजे. का तर त्याच्यातच आपलं आत्महित आहे, आत्मकल्याण आहे, आपल्या स्वतःचा विकास आहे, आपल्या स्वतःचा स्वाध्याय आहे त्याच्यामध्ये. म्हणून तो चिंतन ते मनन.